Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. विश्व ट्वेंटी फोर न्यूजचे प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे यांनी घेतलेल्या न्यूजची दखल घेऊन मुख्यमंत्री यांनी पारधी समाजातील प्रश्न, अडचणी ऐकून घेण्यासाठी, गोरगरीब पारधी समाजाच्या व्यथा सरकार दरबारी ऐकण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बोलवले आहे, असे सुरेश काळे म्हणाले. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी ॲडव्होकेट सुरेश काळे, वंचित बहुजन आघाडी प्रणित आदिवासी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य समन्वयक, वार्ड क्रमांक चारमधील समस्त नागरिक व विश्व ट्वेंटी फोर न्यूजच्या बातमीची दखल घेऊन माननीय उपविभागीय अधिकारी भाऊसाहेब जाधव तसेच नगर परिषदेचे मुख्य अधिकारी माननीय सुधीर गवळी साहेब यांनी वार्ड क्रमांक चारमधील पारधी वस्तींची रस्त्यांची नाली, लाईट, स्वच्छता स्वच्छतागृह याची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत बात बातचीत करताना समस्त पारधी समाजाचे नागरिक व ॲडव्होकेट सुरेश काळे, वंचित बहुजन आघाडी प्रणित आदिवासी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य समन्वयक माननीय उपविभागीय अधिकारी भाऊसाहेब जाधव यांनी ॲडव्होकेट सुरेश काळे सर यांना मंगळवारी वार्ड क्रमांक चारमधील एक समिती गठीत करून तेथील रहिवाशांचे नमुना नंबर आठचा प्रश्न असेल व आणखी इतर प्रश्न असतील यासाठी एक समिती स्थापन करून मंगळवारी भेटण्यास बोलावले आहे असे सांगितले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि पाहत राहा, सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.